भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये 5 कसोटी सामन्यांमधला चौथा कसोटी सामना मँचेस्टर येथे सुरू होतो आहे. सध्या तरी इंग्लंड 2-1 ने आघाडीवर आहे. मालिका जिंकण्यासाठी भारताला दोन्ही कसोटी जिंकाव्या लागणार आहेत, तर इंग्लंडला केवळ एका विजयाची आवश्यकता आहे. आतापर्यंत तिन्ही कसोटी सामने जर पाहिले तर तिन्ही सामने हे चुरशीचे झालेले आहेत आणि या चुरशीची सर्वात मोठी झलक तिसऱ्या कसोटीमध्ये बघायला मिळाली. भारताने हा सामना केवळ 22 धावांनी गमावला. या सामन्यामध्ये रवींद्र जडेजा, जसप्रीत बुमराह, मोहम्मद सिराज यांच्या शेवटच्या दिवशीचा संघर्ष हा प्रत्येक भारतीयाच्या जिव्हारी लागणारा होता. झालेले तिन्ही सामने हे एकतर्फी अजिबात झाले नाहीत. तिन्ही सामने पाचव्या दिवसाच्या तिसऱ्या सेशनपर्यंत गेले होते आणि मगच या तिन्ही सामन्यांचा निकाल लागला होता. भारतानं पहिला सामना गमावला, कारण या सामन्यामध्ये भारताचे क्षेत्ररक्षण अत्यंत खराब झाले होते. या व्यतिरिक्त कोणत्याही भारतीय बॉलरने बुमराह व्यतिरिक्त भेदक मारा केला नव्हता. पहिल्या सामन्यामधल्या चुका सुधारून शुभमन गिलच्या द्विशतकाच्या आणि आकाशदीपच्या दोन्ही डावात मिळून घेतलेल्या 10 विकेटच्या बळावर भारताने विजय मिळवला आणि 1-1 ने बरोबरी साधली. तिसऱ्या कसोटीत चौथ्या दिवशी सामना भारताकडे एकतर्फी झुकला होता. केवळ 193 धावांचा पाठलाग सुद्धा भारताला या सामन्यामध्ये करता आला नाही आणि भारताचा संघर्षमयरित्या पराभव झाला. चौथ्या कसोटीकडे पाहताना भारत मात्र अजून ताकदीने खेळेल यात शंका नाही, पण इंग्लंड सुद्धा मालिका विजयासाठी अथक परिश्रम घेईल हे मात्र नक्की. सध्या भारताची बॅटिंग लाईनअप फॉर्ममध्ये दिसते आहे. मिडल लोअर ऑर्डर ह्या खरोखर चांगले खेळताना दिसत आहेत, पण खरी चिंता आहे ती बॉलिंगची. दुसऱ्या सामन्यामध्ये आकाशदीपला संधी मिळाली, त्याने 10 विकेट घेतल्या, पण तिसऱ्या सामन्यामध्ये त्याला पुन्हा चमक दाखवता आली नाही. बुमराह या सामन्यात खेळेल की नाही याबद्दल शंका आहे. बाकीच्या कुणीच तितकी प्रभावी बॉलिंग केलेली नाही. असे बरेच प्रश्न आहेत जे भारतीय संघाकडे बघितल्यानंतर जाणवतात, पण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मात्र ही चौथी कसोटी सुरू झाल्यानंतरच मिळतील हे मात्र नक्की. या सगळ्या विषयावर, भारताच्या सगळ्या परफॉर्मन्सवर व चौथ्या कसोटीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच विश्लेषणाच्या लयभारी व्हिडिओसाठी आपलं लयभारी हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.